निवडणुकीपूर्वी शिवसेना शिंदे गटात इन्कमिंग सुरू. अक्कलकुवा विधानसभेत काँग्रेस आणि भाजपला खिंडार. निवडणुकीपूर्वी नव्वद टक्के पदाधिकारी हे शिवसेनेत प्रवेश करणार असल्याचं आमदार आमशा पाडवींचं विधान. धडगाव आणि अक्कलकुवा तालुक्यातील तब्बल पाचशेहून अधिक पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांचा शिंदे गटात प्रवेश. शिवसेना शिंदे गटाचे आमदार आमशा पाडवी यांच्या उपस्थितीमध्ये पाचशेहून अधिक भाजप आणि काँग्रेस कार्यकर्त्यांचा शिवसेना शिंदे गटात प्रवेश. शिवसेना शिंदे गटात वाढत्या पक्षप्रवेशामुळे येत्या निवडणुकीमध्ये शिंदे गटाची ताकद अधिक वाढणार असल्याचे आमदार आमशा पाडवींनी केले स्पष्ट. Bedhadak Mi Marathi न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, नंदुरबार.
बघा, जसं एकनाथराव शिंदे साहेब जेव्हा मुख्यमंत्री होते, आताही ते महायुती म्हणून काम करत आहे. या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, अजितदादा आणि आमचे शिंदे साहेब. पण या मतदारसंघामध्ये कालही पाडली इथे काँग्रेसमधून कार्यकर्त्याने दोनशेपेक्षा जास्ती लोकांनी ते प्रवेश केला आणि आज पाचशेपेक्षा जास्ती भारतीय जनता पार्टी आणि काँग्रेसचे लोकांनी प्रवेश केला. कारण त्यांना विश्वास आहे की या भागामध्ये काम करत असताना मला मी ज्या पद्धतीने लोकांचे काम करतो त्या पद्धतीने लोकांनी एक मोठा विश्वास ठेवला. जे लाडकी बहीण असेल, जे योजना असेल, आज भांडे वाटपाचे कोणतीही योजना असेल, आम्ही प्रभावीपणे राबवतो आणि म्हणून मोठ्या विश्वासाने भारतीय जनता पार्टीचे आणि काँग्रेसचे लोक शिवसेनेमध्ये प्रवेश करत आहे. मी तुम्हाला सांगतो, निवडणूक आत येता येता नव्वद टक्के हे शिवसेनेमध्ये माझ्या मतदारसंघामधले सगळे कार्यकर्ता होऊन जाईल.